तुकाराम महाराज म्हणतात की देव भक्ताच्या एवढा अधीन आहे की देव भक्त जे सांगतील त्याप्रमाणे माझा विठ्ठल करत असतो. आणि म्हणून या अभंगातून ते काय म्हणतात बघा, प्रमाण त्याचा बोल देव भक्ताचा अंकिला, न पुसता जाता नये खाली बैसताही भिये, अवघा त्याचा होय जीव भावासहित, वदे उपचारेवाणी काही माग म्हणून उदासीन लागे, तुका म्हणे धावे मागे. तर देव भक्ताच्या इतका स्वाधीन आहे की तो भक्ताचा प्रत्येक शब्द प्रमाण मानतो. त्या भक्ताच्या सांगण्यावरून जो विठेवर उभा राहिला आहे त्याला न विचारता तो कुठेही जात नाही. आणि एवढेच नाही तर खाली बसण्यासाठी सुद्धा त्याला भक्ताला विचारावे लागते आणि त्याला न विचारता आपण बसू नये एवढा तो भक्ताला भीतो, एवढा तो भक्ताचा जीवाभावाने व त्याच्या ठिकाणी अनन्य झालेला आहे. भक्ताची सेवा पाहून देव भक्ताला म्हणतो, अरे तू माझी एवढ्या सेवा करतोस तर तू मला काहीतरी माग. तुकाराम महाराज म्हणतात, जो कोणी निरीच्छ असतात, उदासीन असतात, ज्यांना कशाचाही हव्यास नसतो, त्याच्याच मागे मागे देव धावत असतो. म्हणजे या ठिकाणी या अभंगातून तुकाराम महाराज सांगतात की देव भक्ताला किती मानतो, भक्त जे म्हणेल त्याप्रमाणे तो भक्ताचं ऐकत असतो. असा माझा हरी आहे, असा माझा विठ्ठल आहे, असे अभंगातून सांगतात. रामकृष्ण हरी.